धरो, धरो. देवी अंगात आली बाई, देवी अंगात आली बाई, अंगात आली बाई, दोन चार माणसाले आवरत नाही.
पुंडलिकासाठी
उभा राहिला विटेवरी, धनी मला दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मला दाखवाना विठुराया.
अनेक उदाहरणं आहेत आणि या ग्रामगीतेनं ते शिकवलं. एका हात खोदावी जमीन ते पूजनाहुनी.
ते पूजनाहुनी पूजन, ते पूजनाहुनी पूजन, ते
श्रेष्ठ तीर्थाहून खोदावी जमीन.
एक हात खोदावी जमीन,
म्हणून माझ्या भावांनो, माझ्या बहिणींनो, या मंडळी निमित्त
जन ते श्रेष्ठ तीर्थाहून.
नवीन गंगा क्रीडा सांस्कृतिक मंडळ जीवनापूर, हे जीवनापूरचं एवढा मोठा भव्य दिव्य कार्यक्रम ठेवला आणि आपण लोकांनी सहकार्य केलं. मी धन्यवाद पुन्हा पुन्हा देतो. आणि मला तयार तुम्ही केलं, मला काही कोण्या, मी काही आळंदीला जाऊन शिकलो नाही कीर्तन. माझ्या लहानपणापासून तुट फुट कीर्तन तुम्ही ऐकलं आणि माझ्या तुकडोजी बाबाच्या, गाडगे बाबाच्या, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर प्रेम केलं. आणि माझा भाऊ माझ्या सोबत आहे. हा गजानन आहे लहानपणचा. आता याचं वय आहे 61. 61 आहे की 62?
62
62 आहे. आम्ही दोघही भाऊ एका जागी आहो आई. आम्ही दोघं भाऊ कधी भांडलो नाही. असे तुम्ही भाऊ भाऊ भांडू नका.
नका.
थोड्याशासाठी दोघही भावामध्ये वनवास करू नका. आता दोघही भाऊ एकत्रित आहो. माझा आवाज पुरला नाही की गजानन मागच येते. तू
मेरी जिंदगी है तू, मेरी हर खुशी है, तू ही प्यार तू ही चाहत तू ही आशिकी है तू, मेरी जिंदगी है तू, मेरी हर खुशी है.
हाय अजूनही आवाज. बरं, काही लोकांना संशय आहे आवाज बाईसारखा आहे तर बुवा हा नक्की टोल नाक्यावरचा असन. तसंही नाही. गजाननचं 3 लेकरं आहेत गजाननले देवाच्या कृपेनं.
अरे बाबा, दोन पोरी आहेत, एक पोरगा आहे गजाने आणि सुंदर गाते त्याचा मुलगा. गजानन भाऊच्या आवाजाची क्वालिटीच आहे, नाही ते एखाद्या बाईनं म्हण बरं गाणं काकू तू चांदण्याची छाया. हा म्हण ना एखादी एक लाईन, एक लाईन प्लीज.
म्हणा, येत असेल तर म्हणा, तेवढं ओढ येत म्हणा.
तुमच्यामध्येही कलाकार आहेत बरं, पण तुम्ही हिंमत न येत ना पुढे. माई 9 वर्षाची नात चांगली गाते, युट्यूबवर पहा तुम्ही, श्रीमयी धर्मपाल. आता हे लेकरू आहे इतकं जोरदार हेच आहे ना ते भाषण देणार, उभा राह. हे चांगला वक्ता आहे, एवढंच झाकण पण किती सुंदर बोलते. काय नाव तुमचं?
अर्णव अर्णव
अर्णव,
Your full name?
Arnav Manohar Harude.
काहून मनोहरनच पैदा केलं का तुझ्या बापानं, तुझ्या मायनं नाही जन्मात आणलं काय? त्या मम्मीचं नाव सांग.
प्रिया.
अर्णव,
अर्णव प्रिया
अर्णव प्रिया प्लस मनोहर, म्हणजे Priya plus Manohar is equal to
मनोहर
Arnav.
Arnav.
हा,
आणि तुझी कंपनी कोणती आहे बाबू? आडनाव
हारुडे. हारुडे.
हारुडे कंपनीचं बियाण हारगुडे. चांगलं आहे. मला तुझ्या हात देणं.
हात हात द्या.
हे एवढंच लेकरू एवढं सुंदर भाषण देते. दोन मिनिट बोलता काय, जास्त वाळू नको, नाही तर 10 मिनिटं केली की हजामत झाली माहिती. 2 मिनिटं बोलता काय थोडा थोडीशी.
आस्त कदम.
थांब थांब,
हे हाय ना, हाय हाय हाय.
त्याला बोलतं काय म्हटलं तर त्यानं चालूही केलं. अरे थांब ना, अजून तर मी बटन दाबलंच नाही. तू समजलं ना बटन? हे हा
हा घे.
आस्त कदम, आस्त कदम. महाराज महाराज, गणपती गणपती, गज अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टवधान वेष्टित, लायन कालत मंडित, शास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, क्रोध प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावंत, सिंहासनाधीश्वर महाराज दिया राजा छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
वा, किती छत्रपती शिवरायाचा जय जयकार जोरदार केला.
हा
तुझी तब्येत चांगली दिसत, तू म्हणून दाखव ये ना.
हा ये. अरे
लेका तुझी कंपनी चांगली दिसून राहिली, हालत बरी आहे, पण तुझ्यात काहीच दम नाही लेका. हे आहे, याले पुस्तक देतो बेटा तुले, सुंदर गाणे, धन्यवाद. हार गुड्याचं बियाणं आहे. लेकरावर एवढं लक्ष पाहिजे. बाप कॉम्प्युटर, माय कॅल्क्युलेटर, पोरग सॉफ्टवेअर. की माझी जाऊने
दिया हमें सुंदर शिवाजी राजा,
माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
बोलो छत्रपती शिवाजी महाराज की आता मी मुलीले विचारतो, बाई जिजाबाईच्या जन्माची तारीख कोणती आहे?
जय.
मुलींनी बोला,
बोल बेटा.
बोला, माहित असलं लोक.
याच हप्त्यात आहे.
हा,
आजपासून आजच्या तारखेमध्ये 6 टाक 7 टाक 7 आणि आजची तारीख सांगतो, आजची 6 आणि त्याच्यात 6 टाक हो पोरी.
हा, मुलींनी बोला लवकर,
लहान मुलीनं बोला, तर उभी जिजामाता तू डबल नको बोलू. गव्हर्नमेंटच्या योजना एकाच खानदानीत जाऊ देता काय?
दुसऱ्या मुलींनी बोला लवकर.
आम्ही काय जीवनभर वोटिंगच कराव? एकाच घरात सत्ता घालता का तुम्ही? मग विश्राम मध्ये एखादा मेसराम येऊ द्या ना. हा मुलीनं सांग ना, उभी राह ना.
हा, उभे उभे राहा.
जिले मी खाऊ दिला तिनं पुन्हा उभं राहू नका. एखाद्या मायनं करणं व उभी मायच पडल्या अळानी तर काय पिकअप घेसान तुम्ही? हा थांब, एकाच वारी,
12 जानेवारी,
12 जानेवारी, 12 जानेवारी.
एकाच वारी उभ्याच राहा. सिंदखेड राजा, जिजामाता आली नसती तर शिवबा नसते, भीमाई नसती तर रामजी आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर नसते, रामजी भीमाई, शहाजीराजे जिजाबाई. अरे सावित्रीबाई ज्योतिबा नसते तर तुही हिंमत नसती उभं राहायला बाळा. धन्यवाद देतो आई तुम्हाला. साडी दे रे. हिरवा कलर चालेल ना? नाही तर काही काही लोक हिरवा म्हणजे मुसलमानाचा कलर आहे, निळा बुद्धाचा आणि भगवा हिंदूचा आणि पांढरा ख्रिश्चनाचा. आता तुम्हाला हिरव्याचा राग येते काही लोकांले. आणि टरबूज कोण्या कलरचा आहे ते खसा खाप खाता कचा गच. बरं, ते चिरल्यावर अंदर कोणता कलर आहे?
लाल
टरबूजाचा लाल आहे. असं आहे बाबू. काय बांध मले जीवनापूरचा हरिक आला. अरे इथं ते जामा साहेब होते ना, चांगले समाजसेवक आहे.
इथं मुस्लिम समाजाची मंडळी आहे, हिंदू आहे, बौद्ध आहे. बौद्धाचं तर बरं पक्क प्रेम आहे माझ्यावर, आमचं जुनं प्रेम आहे. कधीच हा साडी पाठवतो, येऊ नका, तिथंच थांबा.
हा ये ये रे बाबू, ए बाबू ये, मंगासारखं ये ना, मंगासारखं.
बाबू हे दे रे काकुले दे, फक्त मंदातल्या बाईनं पाहू नका काही. हे काय दिलं त्यानं, काही देऊ मी. हा
हा दे, हातानात जाऊ दे,
आता आला याला ताकद. हा बस, हा बस, नेऊन नको देऊ.
दे दे ना माग.
हँटून तू ये इकडे, इकडे तुला पुस्तक देतो ना, ह्याच्यात चांगले गाणे आहेत ना, सुंदर. म्या गाणे लिहिले ना बेटा ह्याच्यात तुमच्यासाठी. एक मिनिट, एक मिनिट. तू मोबाईल पाहत नाही, मला अभ्यास आहे तो आला. तुझे पप्पा म्हणतात पाय, पण तू पाहत का? तुझी मम्मी मोबाईल दाखवते पण घेत का तू? म्हणून हे तुझ्यासाठी गाणं लिहिलं. पण तुझी मम्मी आणि पप्पा मोबाईल पाहतात की नाही? मग त्या मम्मी आणि पप्पाला घरी जाऊन हे गाणं म्हणजो, पप्पा सोडा मोबाईल तुम्ही
पप्पा सोडा पाहता कशाला,
थोडा वेळ शेतामध्ये माझ्या सोबत चला.
माझ्या सोबत खेळा पप्पा, माझ्या सोबत खेळा.
हा धन्यवाद.
पप्पा सोडा मोबाईल तुम्ही पाहता कशाला.
काय आडनाव? तुझी तब्येत चांगली दिसते भाऊ. तुझी मम्मी तुझ्यासारखी आहे की पप्पा?
बोल.
कोणावर गेला तू?
हा पप्पा.
पप्पा.
पप्पाची हालत आहे.
पप्पाची हालत अशीच आहे का? बरं मम्मी
हा बोल बोल ना.
वीक आहे का मम्मी? थोडी तब्येत की बरी आहे? हा
हाय बरी.
हाय बरी.
तू गोष्ट करत खरी. धन्यवाद. पा बाबू, बोलता बोलता त्याला हिंमत आली बरं.
हा
याचं नाव आहे प्रबोधन. नाही तर त्याला मी बोलावलं तर आला नाही, दुसरे पोरं बक्षीस नेऊन राहिले ना. हा बघ, तुला जाणून शंभराची नोट नाही दिली. तुझी तब्येत पाहून खात्या गव्हाणीतला, आपल्या खात्या गव्हाणीतला नाही, खात्या घरातला दिसला तू, म्हणून तुले दिलं नाही मी. मला कोरड भाऊ पोट्टे समोरच येत नाहीत. ओ बाई, चुंगली पोरगी येऊ दे ना, अवघेच जण आपोआप सरकतात.
ये ना माझ्या बाजूला बसना, ये ना माझ्या बाजूला बसना.
अरे कुत्र्या, तुले येणंच होईन ना. कधी म्हाताऱ्या नाही म्हटलं बसू द्या ना बाप्पा मला तिकडे. बरं पंक्ती ती असंच आहे या म्हाताऱ्या बायाचं. तुम्हाला कोणी जेवायला जर बसायचं आहे तर जिच्या अंगात कमी कपडे आहेत तिच्याजवळ जाऊन बसत जाय. आजी तू दिसायला चांगली आहे, बॉबकट आहे, तिच्याच्यानं तोलही मार्केट वाढून जाते ना.
नाही तर पोरं म्हाताऱ्या बायाच्या पंक्तीत येतच नाही. ते आलं की पोरी सोरीवरच मरते, त्याची ऑनलाईन तिकडेच सुरू राहते. बाई पोळी घ्या, ते मुलगी म्हणते नको, नाही घ्या, नको. आणि या म्हाताऱ्या ओरडतात, अबे ओ तुझ्या मायले नेव ये ना बे. तर तिकडे नाही जात, हळूहळू हळू नाही, पिटली पडी पडी हळू हळू हळू. त्याच्या मायनं काय गीतांजलीत पैदा केलं त्याले. एक्सप्रेस होती काय बाबू तुझ्या बुढीच्या टाइमले? लक्षात घ्या बाबू, हे दुःख आहे. भेदलया राजा,
जाओ जगाचा भेदलया राजाओ, शांती अखंडित
आणि हे आम्हाला ग्रामगीतेनं संविधानानं आम्हाला शिकवलं की या भारतात
बंधुभाव नित्य वसुदे देवरती साधे, हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे, या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरती साधे.
स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय. हे तुकडोजी महाराजाचं गाणं संविधानावर लिहिलेलं आहे. नांदोत
चुके गरीब अमीर एकमतानी, मग हिंदू असो ख्रिश्चन वा होई सलामी, स्वातंत्र्य सुखा या सकला माझी वसुदे देवरती असादे, या भारतात बंधुभाव नित्य वसुदे देवरती असादे, हे सर्व पंथ संप्रदाय.
मग हिंदू असो, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय. म्हणून पुरं भजन नको म्हणू, शॉर्टकट मध्ये चालू दे गजानन. याचा आवाजही मस्त आहे बाबू. गवळणी अशा म्हणते मा भाऊ, लावणी गवळणी तुफान. लावणी म्हणायला लावू की गवळण बाबू रे? बर, आणि होऊ दे गजानन.
बाजाराला विकण्या निघाली, दही दूध टाकाना लोणी ग बाई बाई, दही दूध टाकाना लोणी, बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
बरं, हेच गवळण नाही, ते कार्तिक गायकवाडच्या गवळणी मस्त म्हणते गजा. त्याच्या बायकोचा आवाज झाला याच्यापेक्षा. असं कसं पैदा झालं? याच्या टाइमले काय गाणे चालू होते लता मंगेशकरचे? नक्की काहीतरी फरक असते. म्हणून तर माई बहिणीले सांगतो, गर्भवती असताना या महापुरुषाचे विचार ऐकत जा, ग्रामगीता वाचत जा. एखादा 10 रुपयाचं पुस्तक घेऊन जा त्या माजोळू, पण नगदी, उधार नाही. तुम म्हणाल फुकट देत नाही काय पुस्तक? ते फुकट तर भेटूनच तर सत्यानाश झाला. 7,500हून 1500वर निपटलं ना. फाला विठ्ठल विठ्ठल. फुकट काही घेऊ नका, कोण दिलं तर नका घेऊ. आता काही काही पोरीले पोट्टे मोबाईल देतात, फुकट देतात काय? मोबाईल काऊन देते? का देते? तिले ड्रेस काऊन देते? त्याच्या बहिणीला काऊन नाही देत? इलेच काऊन मोटरसायकलवर नेते? एखाद्या म्हातारीला काऊन नाही नेत? सर्व बदमाश काय. फुकट भेटलं की समजून घ्या तुम्ही गोत्यात आले. म्हणून माझ्या भावांनो, तरुणांनो, तुम्हाला दारू पाजते कोणी, तशी पाजते काय? उद्या तुले मर्डर करायला लावते. आणि 1 लाखासाठी आपले जवान पोट्टे खून करून राहिले. नागपुरातली घटना पाहिलं नाही काय? चिमूरची बाई, रिटायर्ड पोलीसवाला होता, रिटायर्ड नाही ते बडतर, मोटरसायकल चोरी प्रकरणात पकडला गेलता तो. आणि त्याचं प्रेम होतं चिमूरची बाई, तिचं ते कॉस्मेटिकचं दुकान होतं. नवरा तिले लेकरं, आणि त्यानं बोलावलं गांधीबागवर. हे गेली, नवऱ्याला वाटलं सामान आलेच बोलावलं. हा, आणि ते भेट झाली गांधीबागवर, नंगे पुतले के पास. हे सत्य घटना आहे. मी पोथीतलं कीर्तन नाही करत. मी काहीच काही नाही सांगत बायाले की कलावतीनं प्रसाद नाही घेतला, नवऱ्याची नाव उडाली. मी नाही सांगत काही, नवऱ्याची नाव उडत नाही, प्रसाद खाय की नको खाऊ. हे एवढे मोठे तुमचे वावर डुबले, पाठवा ना एखाद्या देवाले, जीवनापूरवाले, त्या शेतकऱ्याले, यायच्या लेकरायले नोकऱ्या द्याले. येते काय? तो तो झोपला, झोपीच्या गोळ्या खाल्ल्या काय देवा त्या? अरे केवढं दुर्दैव आहे. बायाईले महाराज लोक सांगते रावणाला 10 तोंड होते. खरंच 10 तोंडाचं लेकरू झालं सण काय हो मावशी? त्याच्या मायच्या बाळणपणाला किती त्रास झाला.
झालं काहीच काही सांगता. अरे सांगायचं आहे तर गाव स्वच्छ करा, ग्रामसफाई करा, शिक्षण घ्या, हे सांगा ना. त्याला महाराज लोक सांगते पाय धुवा, पाणी प्या. आणि बायकाच्या डोक्यावर एक महाराज आला एमपीतला परतवाड्यात, त्याच्या डोक्यावर बायकाच्या डोक्यावर दिलं त्यानं कलच, बायका रस्त्यानं. उन्हाचा टाइम, दुपारचे 12 वाजले आणि एक बाई रस्त्यानंच मेली. महाराज कुठं होता? रथात. महाराज रथाशी आणि बाया उन्हाशी.
उन्हात.
मेली ते बाईन एक सिरियस झाली. त्याला महाराजवर केस करा लागत होती. म्हणून माय माऊलीले सांगतो बाई, या भानगडीत जास्त उपवास नको धरत जाऊ. 125 रुपये किलो गेले शेंगदाणे, साबुदाणा दुनिया भराचा महाग, आणि कुठे धरतो उपास? एकादशी धरत जाय, बाकी दिवस चालू. माई माय जे सिरियस झाली ना या उपासाच्या पायीच मेली. तिले दम्याची बिमारी लागली. उपास या देवाचा त्या देवाचा, त्या देवाचा या देवाचा. अरे तुम्हाला उपासच धरायचा आहे तर सावित्रीबाई फुलेचा धरा. तुम्हाला उपासच धरायचा आहे तर ज्योतिबा फुल्याचा, शिवाजी महाराजाचा धरा माय. तुम्ही देवीच अंगात आणतात.
धर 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 धर. देवी अंगात आली बाई, देवी अंगात आली बाई, अंगात आली बाई, दोन चार माणसाले आवरत नाही.
पुरा माल जमा केल्याशिवाय जात नाही देवी अंगात.
देवी अंगात आली बाई, देवी अंगात आली बाई.
अरे झाड लावा, हे भक्ती कामाची. तुमच्या जीवनात बदल पाळा. अगरबत्तीनं देव जर भेटला असता तर देव अगरबत्तीच्या दुकानात नसता गेला. देवाले तांदूळ आवडले असते तर राईस मिल मध्ये मुक्काम ठोकला असता देवानं. पण माझा पांडुरंग गेला कुठं? माझा विठोबा गेला कुठं? पुंडलिकाच्या घरी का गेला? भक्त पुंडलिकासाठी
उभा राहिला विटेवरी, धनी मला दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मला दाखवाना विठुरायाची पंढरी.
माय बापाच्या जवळ पांडुरंग गेला. तुम्ही गजानन बाबाचा रिपोर्ट घ्या. गजानन बाबाले ऊस, आवाज कमी कर माझ्या, गजानन महाराजाला ऊस मारले तर गजानन बाबांना ऊस पिळून रस पाजला. आणि आपल्याला कोण अरे म्हणते तर म्हणते तू काय समजला, तुया रिकाम्या जागा भरा.
आपण खून करून टाकतो, मर्डर. म्हणून माझी प्रार्थना आहे, तुकाराम महाराज कुणबी होते म्हणून त्याचे अभंग पाण्यात बुडवले या जातीयवाद्यानं. पण बरं झालं कुणब्याले तेली महाराज आले, संत जगनाळे बाबा. Kunbi plus Teli is equal to OBC. आणि मी शिंपी मंदात घुसलो, सोनार मंदात आले. आम्ही ओबीसीच आहोत, सोनार, कुंभार, न्हावी. आम्ही नाविक नाविक गंडी करू
बारीक बारीक, आम्ही
नाविक नाविक गंडी करू बारीक बारीक.
आता न्हावी नसते तर तुमचे काय हाल असते, आसोल झाले असते. आता तर बायका ब्युटी पार्लर, कटिंग, असा काळ बदलला. म्हणून आता ओबीसीची जनगणना झाली पाहिजे, लक्षात घ्या.